गीता वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा. जो मुखाने गीता गीता म्हणतो त्याचा पुन्हा जन्म होत नाही. असं या गीतेमध्ये विशेष काय आहे? आता भारत कमळ परागू, जो गीताख्यू प्रसंगू, जो संवादला श्रीगंगू अर्जुनेसी. साक्षात भगवान श्रीकृष्णाच्या मुखकमलातून निघालेली ती वाणी आहे. वेदाचा विचार केला तर हा वेदार्थ सागरू, तो जयाचा निद्रिताचा गुरु, तो स्वयं सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. हा वेदाचा जर विचार केला तर भगवंताच्या घोरण्यातून वेद झाले, पण गीता गीता भगवंताच्या मुख कमलातून निघालेली वाणी आहे. गीता सुगीता कर्तव्या किमनशास्त्र विस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुख पद्माद् विनिसृता. भगवंताच्या मुख कमलातून निघालेली वाणी गीता आहे आणि म्हणून ती पाठ करणं, तिचं श्रवण करणं, तिचं चिंतन करणं, तिचं मनन करणं हे आपलं काय आहे? इति कर्तव्य आहे. मग आता अर्जुनाने शिष्यत्व पत्करलं. पंधरा मिनिट कीर्तन होईल, पंधरा मिनिटाच्या नंतर आपलं गीतेचं काय म्हणतात ना तुम्ही, दीप प्रज्वलन करून घेऊ. तर अर्जुनालाच गीता का सांगितली? ज्यावेळी अर्जुनाने भगवंताचं शिष्यत्व पत्करलं. तुम्ही आम्ही आयुष्यामध्ये कुणाचं शिष्यत्व पत्करलं का? बोला, किती जणांच्या गळ्यात माळी आहेत? बरोबर करा. हा, बोटावर मोजता येतील इतकी माणसं. हे हे छोट्यांसाठी टाळ्या वाजवा जास्त करून. ह्यांना मानलं पाहिजे हो, ह्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. ज्या दिवशी माळ घातली त्या दिवसापासून आपलं आयुष्य सुरू झालं. इथून पुढचं आपलं आयुष्य बैलाचं होतं. बैलाचं आपण नुसतं काबाड कष्ट करत होतो, काम करत होतो. ज्या दिवशीपासून माळ घातली त्या दिवसापासून आपलं खरं आयुष्य सुरू झालं. आपल्या आयुष्यामध्ये श्रीगुरु आले आणि आपण ज्ञान मार्गाला आलो. आहे मी कोण करावा विचार.
करावा विचार म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा
निवृत्तीनाथ माझ्या आयुष्यामध्ये आले. म्हणून जाणतेने,
गुरु भजीजे.
म्हणून जाणतेने शब्द काय आहे? वेड्यानी नाही. म्हणून जाणतेने गुरु भजिजे, तेने कृतकार्य होईजे, जैसे मुळ सिंचन सहजे, शाखा पल्लव संतोषती. मावशीबाई, झाडाला पाणी घालायचंय, मग झाडाच्या फांदीला घालावं लागल, फळाला का फुलाला का कुठं? खोडाला. जर खोडाला पाणी घातलं तर सगळीकडे पाणी पोचतं. तसं ज्ञानोबा काय म्हणतात, जाणत्या व्यक्तीने संपूर्ण जगाची सेवा करण्यापेक्षा एकट्या श्रीगुरूंची सेवा करावी.
ज्ञानोबा काय म्हणतात, माझ्या आयुष्यामध्ये श्री गुरु निवृत्तीनाथ आले आणि माझ्या आयुष्यात मला सत्सद विवेक विचारांची प्रीती जडली. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो.
आता उदारलो गुरुकृपे.
जीवनामध्ये उद्धार करून घ्यायचा असेल तर श्री गुरु शिवाय पर्याय नाही. कीर्तन सांगायचं, दृष्टांत सांगायचे म्हणलं तर लांबच जाईल, मी दृष्टांत सांगत नाही. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना काय केलं? श्रीगुरु केलं. आणि मग भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अगोदर तू तुला ओळखलं का? काय म्हणतात? तू जाणता तरी मनविसी, परी नेनिवे ते न संडिसी, आणि शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. तू स्वतःला जाणता म्हणतो, ज्ञानी म्हणतो, पण अज्ञान पंथ सोडत नाही. आणि तुला ज्ञानाच्या दोन गोष्टी सांगावात म्हणलं तर तूच काय करतो? शिकवू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती. तूच नीतीच्या गोष्टी आम्हाला सांगतोय. जात्यंधा लागे पिसे, मग ते सेगा धावे जैसे, तुझे शानपण तैसे दिसत असे. हे बघ अर्जुना, तू मारणारा नाहीत आणि हे मरणारे नाही. शरीर जाता घवे, हे नाशिवंत स्वभावे, म्हणून तू वाचून जावे पंडुकुमारा. हे बघ, या देहामध्ये जो आत्मा आहे तो आत्मा कसा आहे? आत्मा कसा आहे? आत्मा आणि नित्य आहे, आत्मा सत्य आहे, आत्मा शाश्वत आहे. आणि जाणार काय आहे? शरीरे वासंसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानन्यानि संयाति नवानि देही. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन विडिजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. जुना वस्त्र टाकून द्यावं, नवं परिधान करावं, त्याप्रमाणे हा देह या आत्म्यातून आत्मा तिथेच म्हणलं आता कोण काय बोलतोय ऐकावा. अर्जुना हा नित्यू अचळू हा शाश्वतू सर्वत्र सदोदितु परिपूर्ण हा नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. याला जाळायचं म्हणलं जळत नाही, घात करायचा म्हणलं तर घात होत नाही, काही होत नाही. हा आत्मा सत्य, शाश्वत आणि विश्वसनीय. जसा देह, देहाच्या किती अवस्था? किती देहाच्या अवस्था किती? हम्म म्हणतात तुम्हाला कशाला बोलिलं मग? देहाच्या अवस्था तीन.
बालपण, म्हातार.
तरुणपण, म्हातारपण.
बघ मग जो बालपणातला देह आहे तो तरुण झाल्यावर गेला का? तोच आहे. आणि म्हातारपणात पण ऐके शरीर तरी एक, परी वयसा भेद अनेक, हे प्रत्यक्षचे देख प्रमाण तू, हे कौमारत्व दिसे, मग तारुण्य ते भ्रंशे, परी देहाचे हान नासे एकेका सवे, तैसी चैतन्याच्या ठाई, ये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह. म्हणून शरीराच्या ठिकाणी कितीतरी जीव येतील जातील. कशाच्या ठिकाणी? काय ऐकतात तुम्ही? मी मुद्दाम चुकीचं बोलते आणि तुम्ही पण हो म्हणता तो. म्हणून शरीराच्या ठिकाणी काय होईल? अहो आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कितीतरी देह येतील आणि जातील, पण ज्याला खरं आत्मस्वरूप कळालं त्याची पुनरावृत्ती नाही. मग खरं आत्मस्वरूप कुणाला कळत? जो नित्य नेमाना गीता वाचतो त्याच्या आयुष्यामध्ये.